मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे पारू किचनमध्ये स्वयंपाक करत असते. स्वयंपाक करत असताना तिला आज सकाळचा नाश्ता बनवण्यापासून सुरुवात करायची असते. विचार करत असते, पटापट नाश्ता बनवून घेते. सगळेजण नाश्त्यासाठी थांबलेले असते. तेवढ्यात प्रीतम तिथे येतो आणि प्रीतम तिथे आल्यानंतर आपण पाहतो की तो म्हणत असतो, पारू काय करतेस? तेव्हा पारू म्हणत असते, हे बघा प्रीतम सर, आता झालाच आहे नाश्ता, मी पटकन नाश्ता बनवते, तुम्हाला भूक लागली आहे का? तेव्हा प्रीतम म्हणत असतो, हो पारू, मला तर खूपच भूक लागली आहे, पटकन नाश्ता दे ना. पण पारू, मला खरं तर तुझ्याकडे एक काम होतं, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा मनातल्या मनातच विचार करतो, काय करू, पारूला ह्या सगळ्या काही गोष्टी सांगू का? जर पारूला ह्या सगळ्या गोष्टी सांगायला गेलं तर नाही तो प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे तसं पाहायला गेलं तर इकडे पारूला उगाच ह्या सगळ्या गोष्टींचं टेन्शन असायला नको, असं सुद्धा इकडे तो विचार करू लागतो. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता प्रीतम म्हणत असतो, पारू मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हा पारू म्हणत असते, हां प्रीतम सर बोला ना, काय झालेलं आहे? तेव्हा लगेच इकडे प्रीतम म्हणत असतो, खरं सांगू का, दादाने आत्तापर्यंत माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहून मला साथ दिलेली आहे आणि तो कायम माझी साथसुद्धा देत आलेला आहे. तुला तर माहिती ना, आणि तू सुद्धा इथे प्रत्येक गोष्टीमध्ये मला समजून घेऊन मला साथ दिलेली आहेस. तेव्हा ती म्हणत असते, प्रीतम सर काही झालंय का? काही झालं असेल तर नक्की सांगा, आपण सगळे मिळून हा जो काही प्लॅन आहे किंवा हा जो काही तुमचा असणारा प्रॉब्लेम आहे तो आपण इथे व्यवस्थित व्यवस्थित क्लिअर करू, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हा लगेच इकडे तो म्हणत असतो, नाही पण मला ना तुझी थोडीशी मदत हवी. कसली मदत हवी असं विचारल्यानंतर तो म्हणत असतो, हे बघ पारू, काय आहे ना, लग्ना अगोदर मी एका मुलीच्या रिलेशनशिपमध्ये होतो आणि तिच्यासोबतचे जे काही काही फोटो आहेत ते दादाच्या लॅपटॉपमध्ये आहेत आणि त्याच लॅपटॉपमधले फोटो मला हवे आहेत किंवा तो पूर्ण जो डाटा आहे ना तो डाटा मला इथे डिलीट करायचा आहे, असं तो बोलत असतो. तेव्हा लगेच आता इकडे ती म्हणत असते, पण प्रीतम सर हे बघ, आत्ता माझं तसं काहीच नाही आहे, पण तुला एक गोष्ट सांगू का, जेव्हा प्रिया माझ्या आयुष्यात येण्यापासून तू मला चांगलं ओळखत आहेस आणि त्याचमुळे मला ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करायच्या आहेत. आता त्या सगळ्या गोष्टींमध्ये इथे माझ्यामध्ये आणि त्याचबरोबर प्रियामध्ये कोणताही वाद आणि आणखी काही गोष्टी होऊ नये म्हणूनच मला हे सगळं काही करायचं आहे.
असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आता हे सगळं काही बोलत असताना आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, चालेल ना, काहीच प्रॉब्लेम नाही. तेव्हा इकडे पारू म्हणत असते, पण प्रीतम सर मला एक गोष्ट सांगा, हा जो काही लॅपटॉप आहे तो मी कसा आणणार आहे आणि काय करणार आहे? तेव्हा लगेच तो म्हणत असतो, हे बघ पारू, प्लीज नाही म्हणू नकोस आणि तू तो फक्त लॅपटॉप माझ्याकडे आणून दे. एकदा का तू माझ्याकडे तो लॅपटॉप आणून दिला की मी ताबडतोब त्यातले जे काही फोटो आहेत, ज्या गोष्टी आहेत त्या पटकन डिलीट करून पुन्हा तो लॅपटॉप आणि ते सगळं मी तुझ्याकडे पुन्हा देऊन टाकेल. तेव्हा ती म्हणत असते, प्रीतम सर तुम्ही हे म्हणताय ते जरी खरं असलं ना तरीसुद्धा मला मात्र फारच टेन्शन आलेलं आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा प्रीतम म्हणत असतो, हे बघ प्लीज असं करू नकोस ना, आणि किती नाही म्हटलं तरीसुद्धा तू माझी शेवटची आशा आहेस, प्लीज असं करू नकोस. पण प्रीतम सर, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला कशा सांगू, म्हणजे हे शक्य तरी आहे का? तेव्हा आता लगेच इकडे प्रीतम म्हणत असतो, हे बघ प्लीज पारू, नाही म्हणू नकोस ना, काही जरी झालं ना तरीसुद्धा हे बघ तूच माझी शेवटची आशा आहेस. एकदा का ते सगळे फोटो वगैरे डिलीट झाले ना तर मग हे बघा प्रीतम सर, मी तुम्हाला लॅपटॉप आणून देते, पण तुम्हाला फारच व्यवस्थित काळजी घ्यावी लागेल आणि ताबडतोब इकडे तुम्हाला तो जो काही लॅपटॉप आहे तो फटदिशी माझ्याकडे पुन्हा आणून द्यावा लागेल. तेव्हा प्रीतम म्हणत असतो, हो पारू, तू म्हणशील अगदी तसंच मी सगळं काही करेल, तू मला फक्त लॅपटॉप आणून दे. तू एकदा का मला लॅपटॉप आणून दिलास आणि मी माझे सगळे फोटो डिलीट केले की मी लगेच तुला तो लॅपटॉप जो आहे तो इथे पुन्हा लगेच परत देतो, असं सुद्धा आता इथे प्रीतम म्हणत असतो. पारू तिथेच प्रीतमला थांबवते आणि ताबडतोब इथे त्यांच्या रूममध्ये जाऊन आदित्यचा लॅपटॉप घेत असते. तेव्हा पारू विचार करते, मी आत्ता हा लॅपटॉप जरी घेत असले तरी हे सगळं मी बरोबर तर करत आहे ना, मी काहीही चुकीचं तर करत नाही ना, असा विचार करू लागते आणि तेव्हा दबक्या पावलानेच ती आता तिथून निघून जात असते. आता जात असताना आपण पाहतो की इकडे तिला प्रियाने पाहिलेलं असतं. प्रिया म्हणत असते, ह्या मोलकरणीचं काय चाललंय? आत्तापर्यंत ही धुणं भांडी आणि त्याचबरोबर किचनमध्ये काम करणारी बाई होती आणि आता ती इथे लॅपटॉपवर काम करायला लागलेली आहे की काय? नेमकं काय आणि कशा पद्धतीच्या ह्या गोष्टी आहेत, असा इकडे ती विचार करू लागते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर लगेचच दामिनी तिच्या पाठीमागे निघालेली असते. दामिनी तिच्या पाठीमागे निघाल्यानंतर आपण पाहतो की जो काही प्रीतम आहे त्या प्रीतमला आता पटकन पारू लॅपटॉप नेऊन देते.
प्रीतमला लॅपटॉप नेऊन दिल्यानंतर प्रीतम म्हणत असतो, thank you Paru, तू मला लॅपटॉप दिलास ना, अगदी मनापासून धन्यवाद. तेव्हा पारू म्हणत असते, ठीक आहे प्रीतम सर, पण तुम्ही ताबडतोब हे फोटो डिलीट करा. तेव्हा प्रीतम म्हणतो, पारू हे बघ, मी इथे हे फोटो डिलीट नाही करू शकत. मी माझ्या रूममध्ये जातो आणि पटकन डिलीट करतो. इथे जर कोणी पाहिलं तर प्रॉब्लेम होईल. पटकन जातो आणि तुला परत लॅपटॉप आणून देतो. तेव्हा पारू म्हणते, मी जे काही केले ते अगदी बरोबर तर केले ना? प्रीतम सर पटकन लॅपटॉप आणून देतील ना? ह्या सगळ्या गडबडीमध्ये मात्र माझा जो काही स्वयंपाक होता तो स्वयंपाक इथे तसाच बनवायचा राहिलाय. सगळेजण नाश्त्यासाठी थांबलेले असतील. आता इकडे जो काही प्रीतम आहे तो लॅपटॉप घेतो आणि लॅपटॉप घेतल्याबरोबर त्याला दिशाचा मेसेज आलेला असतो, प्रीतम ताबडतोब लॅपटॉप घेऊन माझ्या खोलीमध्ये ये म्हणून. पुढचं काय करायचं आहे ते मी तुला तिथे आल्यावर सांगते. आता प्रीतमसुद्धा महामूर्ख, लगेचच दिशाच्या खोलीकडे तो लॅपटॉप घेऊन निघतो. दिशाच्या खोलीजवळ आल्यानंतर मोबाईल खिशामध्ये ठेवतो आणि ताबडतोब खोलीमध्ये जातो. आता खोलीमध्ये गेल्यानंतर तिथे तो दिशाला सगळीकडे आवाज देत असतो, पण दिशा मात्र त्याला कुठेही दिसत नाही. तेवढ्यातच त्या टेबलवर एक चिठ्ठी असते आणि तो ती चिठ्ठी घेतो आणि वाचायला लागतो. आणि तेव्हा लगेच इथे त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं, प्रीतम तो जो काही लॅपटॉप आहे तो तू इथेच ठेव आणि माझं काम झाल्यानंतर मी तुला 5 मिनिटामध्ये फोन करते किंवा मेसेज करते, पुन्हा तो लॅपटॉप तू घेऊन जा. आता इकडे प्रीतमने तो जो काही लॅपटॉप आहे तो तिथेच ठेवलेला असतो आणि खाली येतो. आता खाली आल्यानंतर पुन्हा प्रीतमच्या हातामध्ये एक चिठ्ठी असते आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं की प्रीतम, खरं तर तू खूपच पाहिजे तेवढा मूर्ख वाटत नव्हतास, पण तू खरंच एक नंबरचा मूर्ख आहेस. तुला कळतसुद्धा नाही की तू कसा वागलायस आणि काय केलंयस ते. अरे तुला काय वाटतं मी इतक्या सहजासहजी तुला ते पुरावे देऊन टाकेन? अरे किती इम्पॉर्टंट पुरावे आहेत ते, त्याची किंमत खूप मोठी आहे. असं कसं लगेच मी तुला देणार ना? वेट कर जरा. आता तर कुठं हा गेम सुरू झाला आहे. तुझ्या या गेममध्ये तुला अजून खूप अपडाऊन येणार आहेत. 50,000 तयार राहा. आता तू तेच सांगणार, अरे आयत्या वेळेला लॅपटॉप मिळणार नाही. एक सिंपल टास्क होता तुझ्यासाठी जो तू पूर्ण केला आहेस. आता अजून असे बरेच टास्क बाकी आहेत. वेळ येईल तसं सांगत जाईल मी तुला. तू याला पुरावा म्हणून वापरशील तर तुला आता काही जरी झालं तरीसुद्धा हा लॅपटॉप माझ्याकडेच आहे, समजलं? असं त्या कागदामध्ये लिहिलेलं असतं. आणि तेव्हा हे सगळं काही कागदामध्ये लिहिल्यानंतर आता प्रीतम पुन्हा त्या दिशाच्या खोलीकडे जातो. हा प्रीतम जो आहे तो दिशाचं दार वाजवत असतो आणि दिशाचं दार वाजवत असताना तिने आतमधून कडी लावून घेतलेली असते, पण प्रीतमला आता ती दरवाजा ओपन करत नसते. प्रीतमने डोक्यालाच हात लावून घेतलेला असतो आणि चालत चालतच आता जिन्यातून खाली येतो.
तो विचारात गुंतलेला असतो की आता हे सगळं माझ्यासोबत काय झालंय, मी किती माती खाल्लेली आहे, मी किती चुकीचा वागलेलो आहे, किती काय काय गोष्टी केलेल्या आहेत, मी हे सगळं करायला नको होतं, पण मी हे असं का केलंय. खिशामध्ये दिशाने दिलेली चिठ्ठी आणि ते सगळं तो घेतो आणि लगेचच फाडून टाकत असतो. आता दिशाने दिलेली चिठ्ठी फाडल्यानंतर इकडे त्याला स्वतःचाच राग येत असतो, फार वाईट वाटत असतं. आज त्याने दिशाच्या ह्या सगळ्या गोष्टीला बळी पडूनच आदित्यसोबत सुद्धा गेम केलेला असतो, त्यामुळे त्याची चिडचिड होत असते. दुसऱ्या बाजूला आदित्यचं सगळं काही आवरून झालेलं असतं आणि तो त्याच्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यानंतर त्याचं जे काही प्रेझेंटेशन आहे प्रोजेक्टचं, त्याने ते फायनल केलेलं असतं आणि आज सगळं फायनल करायचं असतं. त्याने त्याचा लॅपटॉप इथे बेडवरच ठेवला होता. आता मी तेच तर लॅपटॉप ठेवला होता, मग गेला कुठे असा विचार करतो आणि त्या खोलीमध्ये शोधण्याचा प्रयत्न करतो. सगळीकडे खोलीभर शोधल्यानंतर सुद्धा त्याला काही केल्या लॅपटॉप मात्र सापडत नाही. मग विचार करू लागतो, काय झालं असेल माझा लॅपटॉप, मी तर इथेच ठेवला होता, बहुतेक पारूने कुठेतरी उचलून ठेवलेला असावा असा विचार करतो आणि पारू पारू म्हणून आवाज देतो आणि आवाज देत असताना शोधाशोध सुद्धा सुरूच असते. तर आता दुसऱ्या बाजूला मात्र हे सगळं काही सुरू असताना आपण पाहतो की इकडे आदित्य ते सगळं काही करत असतो, पण त्याला मात्र लॅपटॉप काही केल्या सापडत नाही. इकडे आता पारू सगळ्यांना गरमागरम पोहे नाश्त्यासाठी बनवलेले वाढत असते आणि मनामध्येच विचार करत असते, काय करावं, अजून तर प्रीतम सरांनी जो काही लॅपटॉप घेऊन गेलेला आहे तो लॅपटॉप अजून तरी त्यांनी आणून दिला नाहीये. काय करत असतील प्रीतम सर, त्यांनी फोटो डिलीट केले असतील का? आदित्य सर इथे यायच्या अगोदर त्यांनी ते फोटो डिलीट वगैरे केलेली असावीत असा पारू विचार करते, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेमसुद्धा होऊ शकतो. काय करत असतील तिकडे प्रीतम सर असा पारू विचार करते. आदित्य सर जर आले तर त्यांनी लॅपटॉपबद्दल विचारलं तर मग मी काय उत्तर देणार आहे, पण प्रीतम सरांना असं नेमकं काय झालेलं असावं असा ती विचार करते. तेवढ्यातच आता इकडे आदित्य आलेला असतो आणि तो म्हणत असतो, पारू, अगं पारू, माझा लॅपटॉप कुठे आहे? अगं माझ्या खोलीमध्ये लॅपटॉपच सापडत नाहीये. तेव्हा इकडे आता ती काहीच बोलत नाही, पण श्रीकांत म्हणत असतात, अरे काय करतोयस असं आदित्य, कुठेतरी डाव्या उजव्या हाताने ठेवला असशील, असेल खोलीमध्येच. बाबा नाही ना खोलीमध्ये, म्हणून तर मला खूप भीती वाटते. आज माझं फायनल प्रेझेंटेशन होतं आणि मी त्याचा बॅकअपसुद्धा ठेवलेला नाही आहे, त्याच लॅपटॉपमध्ये सगळं काही होतं. तेव्हा अहिल्या त्याच्याकडे रागानेच पाहते, तर ते श्रीकांत म्हणत असतात, काय बोलतोयस तू हे? हो बाबा, आणि आज मी रात्रभर जागून ते प्रेझेंटेशन पूर्ण केलं होतं माझ्या प्रोजेक्टचं आणि आज मला त्याच्यावरती सगळं काही लिगली करून घ्यायचं होतं आणि मला आज ते कोर्टामध्ये घेऊनसुद्धा जायचं होतं, मग माझा लॅपटॉपच सापडत नाही आहे. पारू सांग ना, तू ठेवलायस का कुठे लॅपटॉप? हे बघ, ठेवला असशील तर प्लीज दे ना लवकर, हे बघ माझ्याकडे दुसरा डाटासुद्धा बॅकअपला नाही आहे.
तेव्हा लगेच इकडे मोहन म्हणत असतो, अरे आदित्य असं काय करतोयस, असेल इथेच कुठेतरी, तिला ती कशाला घेईल तुझा लॅपटॉप. इकडे अहिल्या विचार करू लागते, नेमकं काय झालेलं असेल, आदित्यचा लॅपटॉप कुठे गेला असेल असा ती विचार करू लागते. मोहन म्हणत असतो, पारू काय झाले, तू त्याचा लॅपटॉप घेतलास का? पारू मात्र काहीच बोलत नसते, पण आदित्य मात्र भयंकर चिडलेला असतो. त्याला ह्या सगळ्या गोष्टींचा फारच राग आलेला असतो. भयंकर तो चिडत असतो. अहिल्या मनामध्येच म्हणत असते, हा कुठला बिझनेस करण्याची पद्धत आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने कशा होऊ शकतात. अरे काका, मी ते रात्रभर जागून प्रेझेंटेशन तयार केलंय आणि आता मला जायचंय, पण माझा लॅपटॉपच मिळत नाही. तेवढ्यातच प्रीतम तिथे येतो. आता इकडे श्रीकांत म्हणत असतात, हे बघ आदित्य, तू अगोदर शांत हो बरं, तू शांत हो आणि तू ताबडतोब नाश्ता करून घे. एकदा का तू नाश्ता केलास की सगळं व्यवस्थित होईल आणि तुला आठवेल सुद्धा. पारू, तू बघितलास का लॅपटॉप? इकडे आता प्रीतम येऊन बसलेला असतो. तेवढ्यातच पाठीमागून इकडे दामिनीचा आवाज येतो. दामिनी म्हणत असते, बाप रे वहिनी साहेब बघा इथे काय आहे, लॅपटॉप इथे फुटला आहे. सगळेजण धावत जातात आणि आदित्यचा लॅपटॉप जमिनीवर फरशीवर त्याचे तुकडे तुकडे झालेले असतात. तेव्हा लगेच इकडे आदित्य म्हणत असतो, कोणी केले हे सगळं, कोणाची हिंमत झाली माझ्या लॅपटॉपला हात लावायची आणि तोडायची? दामिनी म्हणत असते, हे दुसरं तिसरं कोणी केलेलं नाहीये, ह्या मोलकरणीने केलेलं आहे. ह्या भिकारड्या मोलकरणीच्या हातामध्ये मी मगाशी लॅपटॉप बघितला होता, तेव्हा तिनेच हे सगळं काही केलेलं आहे. वहिनी मी तुम्हाला सांगते ना, ह्या ह्या भिकारड्या मोलकरणीने, ह्या पारूनेच हे सगळं केले. आदित्य, तुझा लॅपटॉप हे तिनेच तोडलेला आहे. आता पारू त्या लॅपटॉपकडे पाहून तिला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. इथे प्रीतम तर चकितच झालेला असतो. श्रीकांत म्हणत असतात, हे बघ दामिनी, तोंडाला आवर घाल, वाटेल त्या गोष्टी आणि वाटेल ते आरोप इथे पारूवरती तू नाही करू शकत. आदित्य तर आता खूपच मोठ्या टेन्शनमध्ये असतो. मोहन म्हणत असतो, काय गे दामिनी, उठसूट उठसूट त्या पोरीवर का आणि कशामुळे आरोप करत असतेस, तुला किती वेळा सांगितलं. तेव्हा दामिनी म्हणत असते, मी काही एक चुकीचं बोलत नाही, मी जे काही बोलते ते अगदी बरोबर बोलत आहे. मी स्वतःच्या डोळ्याने तिला आदित्यच्या खोलीतून अगदी चोरून लपूनच हळू पावलाने लॅपटॉप घेऊन येताना पाहिलं होतं. ह्या वेळेला मी अजिबात खोटं बोलत नाही किंवा असं तसं बोलत नाही, मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलं होतं. मोहन पारूला म्हणत असतात, पारू काय हे सगळं, खरं खरं सांग पारू. दामिनी बोलते ते चुकीचं आहे ना पारू? पारू मात्र काही बोलत नाही. तेव्हा मोहन दामिनीवरच ओरडतात आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करतात, पण इथे दामिनी मात्र शांत बसत नाही. ती म्हणत असते, तुम्ही प्रत्येक वेळी मला का ओरडता? हे बघा, मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहिलेलं आहे तिने काय केलंय आणि काय नाही ते. आता प्रीतम म्हणत असतो, सगळेजण आरोप करतायत पारूवर, मी काय करू, शांत बसू का ह्या सगळ्या गोष्टी मी केल्या आहेत हे सगळं सांगू? दामिनी म्हणत असते, विचारा ना तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी इथे पारूला विचारा, तिनेच हे सगळं काही समद केलेलं आहे असं इकडे ती बोलू लागते. तेव्हा इकडे आता आदित्यला फारच राग आलेला असतो. आदित्य म्हणत असतो, एक मिनिट काकू, पारू पारू तू बोल ना, तू का बोलत नाहीयेस? तू सांग ना दामिनी काकूला की हे सगळे जे काही आरोप आहेत ते खोटे आहेत म्हणून. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे की तू असलं काहीही करणार नाहीयेस, पण तू त्या दामिनी काकूला खडसावून सांग की तू ह्यातलं काहीही केलेलं नाहीयेस. तू शांत का बसतेस पारू? बोल पारू, तू हे सगळं नाही केलंस म्हणून सांग त्या दामिनी काकूला. शांत बसू नकोस पारू, त्या प्रश्नाचं उत्तर दे आणि खडसावून तुझी बाजू मांड पारू. मला माहिती आहे तू हे सगळं केलं नाहीयेस म्हणून, मग ऐकून का घेतेस पारू? पण पारू मात्र एकही शब्द बोलत नसते. आता शेवटी पारू म्हणत असते, नाही आदित्य सर, दामिनी मॅडम बोलताय ते अगदी सगळं खरं आहे. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो की हे सगळं पारूने केलेलं आहे म्हणून. प्रीतम बिचारा विचार करू लागलेला असतो, माझ्यामुळे पारूवर ही अवस्था आलेली आहे, आज हे सगळं दिशाने केलेलं आहे आणि माझ्या एका चुकीमुळे इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे आता पारूला सहन कराव्या लागतात. पण हे सगळं तर पारूने केलंच नाहीये आणि नाही त्या गोष्टीचे आरोप तिच्यावर लागतायत. आता मी काय करू? सांगून टाकू का सगळ्यांना खरं की हे सगळं मी केलेलं आहे म्हणून, ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे मी आहे म्हणून? तेव्हा आदित्य म्हणत असतो, नाही पारू, तू खोटं बोलतेस, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. सांग पारू, तू कोणाला लपवण्याचा प्रयत्न करतेस, कोणाला पाठीशी घालतेस पारू? हे बघ, मी तुझं अजिबात ऐकून घेणार नाहीये पारू, बोल तू. पण पारू मात्र काहीही बोलत नसते. पारूने एवढंच सांगितलेलं असतं की हे सगळं मी केलंय आणि मीच इथे आदित्यचा लॅपटॉप तोडलाय म्हणून. पारूवर असलेला सगळ्यांचा विश्वास आता तुटलेला असतो. श्रीकांत बरोबर अहिल्याला सुद्धा फारच मोठा धक्का बसलेला असतो. सगळेजण पारूकडे पाहतच असतात, पण पारू तेवढं बोलून गप्प बसलेली असते. आता आदित्य शॉकमध्ये जातो. त्याला अजूनसुद्धा पूर्ण खात्री असते की पारू असं काही करू शकत नाही, पण आज मात्र पारूने ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, म्हणजे नेमकं काय आहे. इकडे आता दामिनीला फारच आनंद होतो. दामिनी म्हणत असते, या घरामध्ये रोजचेच ड्रामे झालेत हे, मला तर काय करावं आणि काय नाही कळतच नाही. तुम्हा सगळ्यांना भुका लागलेल्या नसत्यान, पण मला मात्र फारच भूक लागलेली आहे. तेव्हा आदित्य पारूकडे जातो आणि तिच्या हाताला पकडतो आणि म्हणत असतो, हे बघ पारू, तू घाबरू नकोस, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मला खात्री आहे की ह्या सगळ्या गोष्टी तू केल्या नाहीयेस, पण तू कोणाला लपवण्याचा आणि कोणाला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतेस ते सांग. तेव्हा दामिनी म्हणत असते, अरे आदित्य, मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलंय ना, चला हो बाजूला, तुम्हाला भुका नसतील लागल्या ना तर तुम्ही खाऊ नका, तुम्ही सगळ्यांनी नाश्ते केलेले असतील, पण मला मात्र खूपच भूक लागलेली आहे, मी माझी नाश्ता करायला जाते. म्हणूनच ती आता तिथून नाश्ता करण्यासाठी टेबलकडे वळते. आता इकडे सगळ्यांना फारच मोठा धक्का बसतो. प्रीतम तर विचार करू लागलेला असतो, काय झालंय हे सगळं, माझ्यामुळे ह्या सगळ्या घरामध्ये सगळ्यांच्या नात्यामध्ये आता असं वातावरण निर्माण होणार आहे का, काय करू मी?
सांगून टाकू का हे सगळं माझ्यामुळे झाले म्हणून? तेवढ्यातच इकडे जो प्रीतम आहे त्याला मेसेज आलेला असतो आणि मेसेज असतो दिशाचा आणि ती म्हणत असते, अजिबात ती चूक करू नको, सांगायला जाऊ नकोस. तेव्हा इकडे आता प्रीतम म्हणत असतो, म्हणजे जी कोणीही व्यक्ती करते दिशा, ती फारच माझ्यावर लक्ष ठेवून आहे, म्हणजे मला कोणतीही हालचाल करता येणारच नाही, असा प्रीतम विचार करत असतो. आता दामिनी फारच चिडते आणि म्हणत असते, शेवटी जे व्हायचं तेच होत आहे, शेवटी माझं म्हणणं खरंच होत आहे, ही मुलगी तुला योग्यतेची नाहीच आहे. तर भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा पारू.